SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मागील काही दिवसापासून पुणे शहरात ड्रग्ज विक्री आणि रातभर चालणारे पब, अवैध धंदे यामुळे चांगलेच राजकारण तापले होते. याच पार्श्वभूमीवर मागील 5 दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार उल्हासनगरमध्ये देखील एप्पल आणि एंजल या दोन्हीही डान्सबारवर अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई झाली होती. आता त्यानंतर वर्षा डान्सबारवर देखील हातोडा पडला आहे. उल्हासनगर शहरातील तरुण युवा पिढींना बिघडवणाऱ्या रात्रभर चालणारे इतर डान्सबार देखील कायमस्वरूपी बंदी घातली पाहिजे. ज्या डान्सबारांना परमिशन आहे ते देखील उल्हासनगर शहरात नको, असे सामान्य नागरिकांचे म्हणणे आहे.
मागच्या आठवड्यापासून आम्ही अनधिकृत डान्सबार विरुद्ध कारवाई केली गेली, निष्कासनाची कारवाई चालू केलेली आहे. त्यानुसार आज कॅम्प नंबर 3 येथील वर्षा बार याच्यावर आम्ही निष्कासनाची कारवाई चालू केलेली आहे पोलीस बंदोबस्तात.
तर अजून काय किती बारवर कारवाई होणार?
अजून देखील बार आहेत, त्यांना आम्ही नोटिसा बजावल्या आहेत, त्यांचे कागदपत्रे मागवली आहेत आणि जे बेकायदेशीर बार आहेत ते माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार पूर्णपणे निष्कासित करण्यात येणार आहेत.
काही बारवाल्यांनी स्टे सुद्धा आणलेला आहे कोर्टामार्फत, त्यावर
जर का न्यायालयाचा स्थगिती आदेश असेल तर विधी विभागामार्फत महापालिकेची बाजू न्यायालयात मांडण्यात येईल व स्थगिती आदेश उठवण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.